मनसे आणि ठाकरे सेना एकत्र येते, एकत्र मोर्चा काढते. युतीची घोषणा अद्याप झालेली नाही, मात्र ठाणेकरांच्या प्रश्नासाठी मनसे आणि शिवसैनिक ज्या ठाकरे सेना जे ते एकत्र येते.
नुसतं ठाण्यासाठी नव्हे तर उभ्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा उद्धवसाहेब आणि राजसाहेब एकत्र आलेले दिसले तेव्हा आनंद अश्रू प्रत्येकाला प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये आपण बघितलेले आहेत. हा आनंद ह्यासाठी आहे कारण की लोकांना विश्वास आहे की खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं हित जर का कोणी आजपर्यंत जोपासलं आहे ते म्हणजे ठाकरेंनी. आणि याकरता आज देखील जे आम्ही वाटचाल करतोय, हा जो धडक मोर्चा आहे तो लोकांच्या प्रश्नांना उत्तरं मागण्याकरता, ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार या ठाणे महानगरपालिकेमध्ये चाललेला आहे, सर्रास आपल्या बापाची महानगरपालिका आणि आपल्याच बापाचा पैसा आणि लोकांना गृहीत धरून हे अधिकारी काम करतायत, त्याला कुठेतरी वाचा फोडणं गरजेचं आहे. आणि ह्यांच्यावरती वरदहस्त असल्याशिवाय एवढ्या राजरोसपणे पैसा कोणी खाऊ नाही शकत. इथे जी अनधिकृत बांधकामं चालली आहेत त्याच्या बाबतीत कोणी जाब नाही विचारणार असं त्यांना वाटतंय. आणि इथे जर टँकर माफिया चाललंय, इकडे जर रस्त्याचे प्रश्न आहेत, इथे जे ट्रॅफिकची समस्या आहे, दैनंदिन दिवसाचा पाण्याचा प्रश्न, अनेक समस्या अशा आहेत ज्याच्या बाबतीत उत्तर मागणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच हे सर्व आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि अनेक पक्ष आणि सर्वसामान्य ठाणेकर हे आज एकत्रित रस्त्यावरती उतरलेत.
कॅमेरामॅन नितीन सह मी सूरज मसूरकर, Saam TV, Thane.
तर आपण बघतोय ठाण्यातच आता एकनाथ शिंदेंना घेरण्याची रणनीती पूर्णपणे आखली गेलेली आहे. ठाकरे सेना आणि मनसेचा मोर्चा निघतोय. वाहतूक कोंडीची समस्या ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, तसंच अनधिकृत बांधकामांची समस्या देखील आहे आणि त्याविरोधात आता हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
महानगरपालिकेच्या भ्रष्टाचार आणि याला विरोध करण्यासाठी, महानगरपालिकेतला भ्रष्टाचार गाडण्यासाठी थोड्याच वेळात मनसे आणि शिवसेनेच्या वतीनं एका मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठाण्याच्या Gadkari Rangayatna या ठिकाणाहून या मोर्चाची जरी सुरुवात होणार असली तर मोर्चाची सांगता महानगरपालिका मुख्यालय या ठिकाणी होणार आहे. पाच पखाडी परिसरामध्ये हा जो काही मोर्चा येणार आहे, आराधना सिनेमाच्या मार्गे हा मोर्चा थोड्याच वेळात जो ज्या ठिकाणी आंदोलन किंवा मग ज्या ठिकाणी मोर्चा होणार आहे पाचपखाडी महानगरपालिका मुख्यालय या ठिकाणी येणार आहे. मुख्यालयाच्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. मनसे आणि शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी वातावरण निर्मिती केल्याचं आपल्याला चित्र दिसून येत आहे. ही जी काय वातावरण निर्मिती आहे, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महानगरपालिकेच्या ज्या काही निवडणुका आहे ही खऱ्या अर्थानं आजची नांदी समजावी लागेल. आपण बघू शकतो की बॅनरबाजीच्या माध्यमातून या ठिकाणी तसेच झेंडे लावून देखील या ठिकाणी वातावरण निर्मिती करण्यात आलेली आहे. महानगरपालिका मुख्यालय या ठिकाणी असणाऱ्या पाच पखाडी परिसरामध्ये जेव्हा मोर्चा पोचेल त्यावेळेस मोर्चा म्हणजे ज्या ठिकाणी जे काही संबोधित करणारे व्यक्ती आहेत त्यांच्या मागच्या साईडला किंवा मग जे का स्टेज आहे स्टेजच्या मागच्या बाजूला खूप मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. वाहतुकीचं नियंत्रण देखील या ठिकाणी केलं जाणार आहे. खास करून एस आर पी एफच्या तुकड्या देखील या ठिकाणी आणण्यात येणार आहेत. ज्यावेळेस मोर्चाला सुरुवात होईल तसंच ज्यावेळेस मोर्चाची सांगता होईल त्यावेळेस देखील आपण बघू शकतो की हा जो काय पोलीस बंदोबस्त आहे याची कुमक देखील वाढवण्यात येणार आहे. एकीकडे बॅनरबाजी, झेंडे आणि दुसरीकडे पोलीस यांच्या मदतीनं आजचा जो काय मोर्चा आहे हा होणार आहे. हा मोर्चा होत असताना दुसरीकडे मात्र ज्या सी सी टी व्हीच्या माध्यमातून देखील मोर्चावरती निगराणी ठेवली जाणार आहे. त्यामुळे नक्कीच हा जो काही मोर्चा निघेल त्यामुळे ठाणे शहरामध्ये शिवसेना आणि मनसे यांच्या युतीची नांदी आपल्याला दिसून येणार आहे. कॅमेरामॅन नितीनसह Vikas Kate, Saam T V news, Thane.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.